नमस्कार, माझे नाव साईवारा. मी इयत्ता सातवी शिकतो. गेल्या वर्षी दिवाळीला मी मामाच्या गावाला गेलो होतो, पण तिथली मुले नाही का गाई ववाळायला जायची. मी पण त्यांच्यासोबत गेलो आणि नाही का मी एक गाणं लिहून घेतलं आहे आणि नाही का आम्ही सातवीची मुलं तुमच्यासमोर सादर करणार आहेत. आईनं मला पैसा दिला रे, आईनं मला पैसा दिला.
आईनं मला पैसा दिला, आईनं मला पैसा दिला.
पैशाचं म्या रान घेतलं रे, पैशाचं म्या रान घेतलं.
पैशाचं म्या रान घेतलं, पैशाचं म्या रान घेतलं.
रानानी मला काडी दिली रे, रानानी मला काडी दिली.
रानाने मला काडी दिली, रानाने मला काडी दिली.
काडी म्या गाईला चारली रे, गाडी म्या गाईला चारली.
काडी म्या गाईला चारली, काडी म्या गाईला चारली.
गाईनी मला दूध दिलं रे, गाईनी मला दूध दिलं.
गाईनं मला दूध दिलं, गाईनं मला दूध दिलं.
दूध म्या मोराला पाजलं रे, दूध म्या मोराला पाजलं रे.
दूध म्या मोराला पाजलं, दूध म्या मोराला पाजलं.
मोरानी मला पंख दिला रे, मोरानी मला पंख दिला.
मोराने मला पंख दिला, मोराने मला पंख दिला.
पंखा म्या देवाला वाहिला रे, पंखा म्या देवाला वाहिला.
पंखा म्या देवाला वाहिला, पंखा म्या देवाला वाहिला.
देवानी मला घोडा दिला रे, देवानी मला घोडा दिला.
देवाने मला घोडा दिला, देवाने मला घोडा दिला.
घोडा म्या चिचाला टांगला रे, घोडा म्या चिचाला टांगला.
घोडा म्या चिचला टांगला, घोडा म्या चिचला टांगला.
चिचनी मला बोटूक दिलं रे, चिचनी मला बोटूक दिलं.
चिचनी मला बोटूक दिलं, चिचनी मला बोटूक दिलं.
बोटूक म्या उकळाला दिलं रे, बोटूक म्या उकळाला दिलं.
बोटूक म्या उकळाला दिलं, बोटूक म्या उकळाला दिलं.
उकळानी मला बगर दिली रे, उकळानी मला बगर दिली.
उकळानी मला भगर दिली रे, उकळानी मला भगर दिली.
बगर म्या कुंभाराला दिली रे, बगर म्या कुंभाराला दिली.
भगर म्या कुंभाराला दिली रे, भगर म्या कुंभाराला दिली.
कुंभाराने मला मडकं दिलं रे, कुंभाराने मला मडकं दिलं.
कुंभाराने मला मडकं दिलं, कुंभाराने मला मडकं दिलं.
मडक्यात म्या पाणी भरलं रे, मडक्यात म्या पाणी भरलं.
मडक्यात म्या पाणी भरलं, मडक्यात म्या पाणी भरलं.
मडक्यात तुळशीला पाणी घालून फुटून गेलं.
मडक्यात तुळशीला पाणी घालताना फुटून गेलं.